सांगलीत जागतिक महिला दिनी महिला शिक्षकांचे विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन. जागतिक महिला दिनाच्या दिवशी महिला शिक्षकांकडून राज्य सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे. सांगलीमध्ये जिल्हा परिषद कार्यालयासमोर विना अनुदानित शाळेच्या महिला शिक्षकांकडून निदर्शने करण्यात आलेली आहेत. जागतिक महिला दिन हा आमच्यासाठी काळा दिवस असल्याचं मत व्यक्त करत महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीच्या नेतृत्वाखाली महिला शिक्षकांकडून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. राज्यातील विना अनुदानित शाळांना 100% अनुदान देण्यात यावं यासह विविध मागण्यांसाठी महिला शिक्षकांकडून आंदोलन करत राज्य सरकारला तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
जागतिक महिला दिन आज या जागतिक महिला दिनानिमित्त आज आम्ही सगळ्या महिला SANGLI जिल्ह्याच्या इथं उन्हातान्हात आमचे कुटुंब सोडून आज या ठिकाणी आहे. इथंच नाही तर आम्ही गेले 24 वर्षाचा आमचा कालखंड आहे. 2004 पासून ते 25 सालापर्यंत आज आम्ही बिनपगारी काम करतोय, आमचं कुटुंब चालवतोय आणि आम्ही घर सांभाळत सांभाळत आमची नोकरी सांभाळताना इथं प्रत्येक महिलेच्या डोळ्यात अश्रू गैवरले आहेत. कारण आज महिला दिन असून आज आम्ही कोणत्याही प्रकारचे शासन आम्हाला सहकार्य करत नाही. 80% देतो म्हणून गेले 15 वर्षाच्या कालखंडीत 20%, 40% यात 80%ला देतो म्हणून इलेक्शनच्या तोंडावर आम्हाला सांगितलं, पण काही उपयोग झाला नाही. आज आम्ही सगळेजण कोणत्याही प्रकारचा टप्पा न देता हताश आहोत आणि आमचा महिला दिन हा आनंदात न साजरा होता अगदी काळा दिन साजरा केला जात आहे. आणि या शासनाने आमची आज दखल घ्यावी, कारण आम्ही सुद्धा एक बहिणी आहोत. मुख्यमंत्री यांनी महिलांसाठी योजना आखली, त्यामध्ये महिला ह्या प्रमुख होत्या की बहिणींची योजना आखली, आम्ही सुद्धा त्यांच्या बहिणी आहोत आणि आमच्या बहिणींचा का विचार केला नाही? आज किती वर्ष झालं आपण सगळे काम करतोय? 20 वर्ष झालं. किती वर्ष झालं? 20 वर्ष, 25 वर्षाच्या आम्ही सगळ्या महिला आज जागतिक महिला दिना दिवशी इथं आक्रोश करतोय की आम्हाला अनुदान मिळालं पाहिजे. आमची 2 वेळाला फसवणूक झाली. 80% अनुदान मिळालंच पाहिजे आणि 100% अनुदान दिलंच पाहिजे. आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने आम्ही इथं घोषणा देतोय. कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.